कोणी एकेकाळी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी एक मंत्र दिला होता. तो मंत्र असा होता की तुम मुझे खून दो और मैं तुम्हें आझादी दूंगा. हा मंत्र भारताच्या जनामनात वंदे मातरम सारखा रुजला होता. या मंत्राच्या पावलावरती पाऊल टाकून आपले रोखठोक उपमुख्यमंत्री आणि नवीन नेताजी अजित पवारांनी एक नारा दिला आहे, तो म्हणजे तुम मुझे वोट दो मैं तुम्हें पैसा दूंगा. हे किती उच्चतम दर्जाचं विधान आहे याची कल्पना करावत नाही. याचं गांभीर्य असं आहे की तुम्ही जर मला मतं दिली तरच मी तुमच्यासाठी वाटेल तेवढा पैसा देईल, कारण मी महाराष्ट्राचा वित्तमंत्री अर्थातच अर्थमंत्री आहे. तुम्ही जर मला मते दिली नाही तर माझ्याकडे वित्त खाता असल्यामुळे माझे पित्त खवळेल आणि मग निधी अभावी तुमच्या गावचा विकास कसा होईल हे मी पण पाहून घेईल. आम्हाला असा सालसोट हिशोब पडतो. ताकाला जाऊन गाडगं लपवण्यापेक्षा सरळ सरळ बोलण्यातून व्यवहार केलेला बरा, असाही विचार आमच्या मनात किंवा दादांच्या या विधानानंतर आला आहे. काही वर्षापूर्वी तामिळनाडूचे जयललिता यांनी एक रुपया किलोमध्ये तांदूळ देण्याचं आश्वासन केलं होतं आणि त्या भरघोस मतांनी निवडून आल्या होत्या. सध्याचे आपले नवे नेते नेताजी आणि राज्यकर्ते यापेक्षाही उदार आहेत. आपल्या देशातील गरिबी हटली असं म्हणतात, परंतु आपले पंतप्रधान ऐंशी कोटी लोकांना दरमहा फुकट धान्य देतात. त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून मध्य प्रदेश सरकारने लाडली बहिणा या गोंडस नावाखाली दरमहा हजार, बाराशे किंवा पंधराशे पर्यंत पैसे दिले. तीच प्रेरणा घेऊन आपले तत्कालीन म्हणजे मागील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री विरोधात असतानाही महाराष्ट्रातल्या पात्र किंवा अपात्र अशा कुठलाच हिशोब न करताना सर्वांनाच म्हणजेच अर्ज केलेल्या सरसकट सगळ्यांना बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये टाकले. गंमत अशी आहे की निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी पुढच्या महिन्याचेही पैसे देऊन टाकले आणि त्याचाच परिणाम अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. आता बिहारमध्ये आचारसंहिता लागू झाल्यानंतरही अनेक महिलांना खात्यात धडाधड धडाधड दहा हजार रुपये टाकण्यात आले. आपल्या देशामध्ये काही वर्षापूर्वी इंदिरा गांधी यांची निवडणूक दोन तीन हजाराच्या सरकारी खर्चामुळे अलाहाबाद कोर्टाने रद्द ठरवली होती, परंतु तो काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे. गेल्या काही वर्षात आपल्या देशात फुकटेगिरी इतकी वाढली आहे की हा देश आता कुठे फुकट काय मिळतो त्यामागे धावत आहे. मोदीजींनी सुरुवातीला यावरती प्रचंड टीका केली होती, परंतु काळाच्या प्रवाहानुसार त्यांनाही चालावं लागलं. त्यांच्या मनात कितीही उच्च दर्जाची कल्पना असल्या तरीही गरिबांना मदत करणं हे सरकारचं कामच आहे असं समजावून त्यांनीही सामान्यातल्या सामान्यांना मुक्तदान करणं हे सुरू ठेवलं आहे. काही शेतकऱ्यांनाही त्यांचा लाभ मिळाला आहे, त्यालाही अपेक्षेचं कारण नाही, कारण पंतप्रधान हे देशाचे मालक आहेत. हा झाला फुकटेगिरीचा प्रकार. पण आता आपल्या स्पष्ट वक्ता अजितदादांनी जुनाच आदर्श घेतला आणि स्वातंत्र्यापूर्वी काळात नेताजी सुभाषचंद्र बोस म्हटले होते की तुम्हाला स्वातंत्र्य हवे असेल तर रक्त द्या. मात्र सध्या नेताजी अजितदादा असे म्हणतायत की आपल्या सर्वांची कामं करण्यासाठी सरकारमध्ये आम्ही सामील झालो आहोत. तुम्ही आम्हाला सत्तेमध्ये निवडून आणा तरच आम्ही तुमचे कामं करू. गेल्या दहा अकरा वर्षात आपल्या देशातील कर्ज चारपट वाढलं आहे. चावाकांनी असं म्हटलं होतं की कर्ज किती होऊ द्या, कर्ज काढा आणि मजा करीत राहा. त्याचप्रमाणे आता जी कोणतीही निवडणूक येईल त्यांना आधी उघड उघड पैसा वाटा आणि निवडून द्या असं सूत्र आता सर्वांचंच दिसून येत आहे. त्यासाठी आता कोणत्याही पक्षाला नावं ठेवता येणार नाहीत, कारण सर्वच पक्ष सध्या एका माळेचे मणी आहेत. आपले सध्याचे उपमुख्यमंत्री दादा कंठमणी आहेत, त्यांना आमचा कोटी कोटी शुभेच्छा आणि आम्ही तेवढंच करू शकतो, बाकी धन्यवाद.